Hi everyone, welcome back my YouTube channel. So तर आजचा जो ब्लॉग आहे तो खरंच खूप खास आहे आणि जास्त मी काही त्याच्यामध्ये दुसरं दाखवणार नाही. आणि मी रोज असं व्हिडिओ वगैरे शूट केलं ना, माझं सामान जसं आहे तसंच पडून राहायचं. सो तर मग मी असा विचार केला की आज ना माझं जेवढं पण सामान आहे ते एकदम असं आवरायचं आहे आणि मी घरी ना बसल्या बसल्या यूट्यूबवरून काही मेहंदी काढलेल्या आहे, जे की मी तुम्हाला दाखवते आणि मला सांगा की मी मेहंदी कशी काढलेली आहे. सो तर मला घरी बसल्या असल्यानं काही पण असं काम वगैरे करायला खूप आवडतं आणि मग मी म्हणलं बसल्या बसल्या मेहंदी तरी काढावी, कारण प्रॅक्टिस पण होऊन जाते. आणि ही जी पेटी दिसत आहे ही माझ्या मोठ्या बहिणीची आहे. ती गेल्यानंतर मग हक जो असतो तो लहान्या बहिणीचाच असतो, कारण मी तिच्यापासून लहान असल्यामुळे मग त्या पेटीवर माझा हक्क झाला. आणि इथे ना मी एक एक रुपये जमा करून ह्या गल्ल्यामध्ये माझे पैसे साचवलेले आहेत आणि हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्या आधी ना तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मी ते चिल्लर वगैरे ते एका बाजूला आणि जे नोट वगैरे आहेत ते एका बाजूला. सो तर हे जो तुम्हाला घागरा दिसत आहे हा माझ्या ऑनलाईनचा घागरा आहे, जो की मी आज गेल्या तीन वर्ष अगोदर मागवलेला आहे. आणि हा जो दुसरा घागरा आहे तो मी चाळीसगावला घेतला होता मावशीच्या गावाला. आणि हा जो तिसरा ड्रेस आहे तो म्हणजे मी दिवाळीला घेतलेला आहे. आणि जास्त तर शॉपिंग मला तर मला आता ऑनलाईनच करायला आवडते, कारण असं दुकानात जाण्यापेक्षा म्हणजे कसं आहे ऑनलाईनवर केलेली जरा मला बेस्ट वाटते. आणि हा जो तुम्हाला ड्रेस दिसत आहे हा मला गुढीपाडव्यासाठी मामांनी घेतलेला आहे. आणि हा जो रेड कलरचा ड्रेस आहे तो मी मागवलेला आहे मिशोवरून आणि त्याच्यावरती मी दोन शॉर्ट व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहेत ड्रेस वगैरे घालून. आणि आता बारी आहे तुम्हाला माझा जो गल्ला आहे त्याच्यामध्ये मी आजपर्यंत किती पैसे साचवलेले आहेत ते दाखवण्याची. सो तर ना तुम्ही पाहू शकता ह्या हे जे कपाट आहे त्याच्या आतमध्ये तीन कप्पे आहेत. आणि मला कॉमेंटमध्ये कळवा की हे जे पैसे आहेत ते तुम्हाला किती वा म्हणजे किती वाटत आहेत, कारण मी तर एक एक रुपये स्वतःच्या जीवाला न खर्च करता मी तर महागं टाकलेले आहेत. कारण आता माझ्या आत्याच्या मुलीचं लग्नसुद्धा जवळ आलेलं आहे. सो तर मग <clears throat> पप्पांना ताण देण्याच्या ऐवजी मी माझ्या स्वतःजवळच असं जे पैसे आहेत ते मी साचवले आहेत, कारण मला पैसे वगैरे साचवायला खरंच खूप आवडतं आणि त्याला चावी वगैरे सगळं भेटतं. तर मग मी त्याला कुलूप वगैरे करून ते नेहमी माझ्याजवळच ठेवत असते. आणि दुसरी जी गोष्ट आहे ते म्हणजे मला ना ह्या बॉक्समधलं हे जे तुम्हाला बास्केट दिसत आहे ना, मला त्याच्यातलं सगळे जे कानातले वगैरे होते ना ते सगळं काढायचं होतं. आणि मी त्याच्यामध्ये काही माझे शिलाईचे वगैरे आलेले पैसे, जसं साडीला वगैरे टिप मारून दिलेले आलेले असायचे, तर मी त्याच्यातच टाकून देत होते, कारण की एवढ्याशा ह्याच्यासाठी इतकं मोठं सामान करणं माझ्यासाठी शक्य नव्हतं. त्याच्यामुळे मी ना काही पैसे वगैरे असले की बास्केटमध्येच टाकून देत होते. आणि माझ्याजवळ एवढं सामान झालं होतं की मला ठेवण्यासाठी ते बास्केटसुद्धा कमी पडायला लागलं, ते डबे बास्केट वगैरे चटचट कमी पडायला लागलं. पण मला चला जाऊ द्या, जोपर्यंत नवीन घर काही होत नाही तोपर्यंत हे असंच कसं तरी भागवायचं, कारण की घर छोटं असल्यामुळे खरंच यार खूप एवढी दिक खूप एवढी प्रॉब्लेम होते ना. आणि लोकं तर जास्त माझ्या घरावरच खूप प्रश्न करतात. आज गेल्या माझ्या दोन तीन शॉर्टमध्ये एवढंच मला पाहायला मिळालं, आधी तुझं घर बघ मग व्हिडिओ बनव. मला माहीत आहे माझं घर कसं आहे, पण मला अशाच घरामध्ये राहायला आवडतं. पण दुसऱ्यांसारखं एवढा मोठा बंगला काय कामाचा, ज्याला नेहमीच साफ करायचं. आणि आमचं घर कसं आहे ते आम्हालाच माहिती आहे, एकदम छान आहे. थंडीच्या दिवसात थंडी नाही वाजत आणि गरमीच्या दिवसात थोडीफार नॉर्मल गरमी तर होणारच, पण आम्हाला बाहेर मस्त बसाय उठायला झाड आहेत. आणि तुम्ही पाहू शकता माझ्याकडे जेवढी पण ज्वेलरी आहे ती मी सगळी एका डब्यामध्ये टाकत आहे, म्हणजे जे असे हार वगैरे आहेत ते. आणि व्लॉग बनवण्यासाठी ना माझ्याकडे जास्त टाईम पण नव्हता, त्याच्यामुळे मग मी विचार केला की दुसरं कोणतं नाही पण हा तरी व्लॉग अपलोड करता येईल, त्याच्यामुळे मी हा नाही का बनवण्यासाठी रेडी झाली. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी कानातले वगैरे जेवढं पण माझं मेकअपचं सामान आहे सगळं एक एक करीत टाकलं मी डब्यामध्ये. आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला सेविंग करायला आवडते का नाही. तुम्ही पण सेविंग करत जा, कारण कसं आहे सेविंग केल्यामुळे ना आपल्याजवळ पैसा वगैरे राहतो आणि खर्च पण करायची काही जरूरत नाही, कारण कधी लागला तर आपण आपल्या स्वतःसाठी ठेवू शकतो, खर्च करू शकतो, महागाईची जरूरत पण नसते. आणि ते जे माझे पैसे आहेत ते मी दोन तीन वर्ष झालं साचवत आहे. लाडक्या बहिणीचा हप्ता पण येत होता, त्याच्यावरचे काही आहेत तुम्हाला येतात का नाही ते सांगा मला लाडक्या बहिणीचे. इथं मी माझे जेवढे पण कानातले आहेत ते मी तुम्हाला दाखवत आहे. माझ्याकडे खूप सारे जोड आहेत, नाही म्हणलं तर माझ्याकडे दहा वीस तरी जोडे असतीलच कानातल्याचे. आणि मला कानातले किती जरी कमी पडले म्हणजे किती जरी असले ना माझ्यासाठी ते खूप कमीच आहेत. मला असं वाटतं की नेहमी माझ्याकडे एक ना एक नवीन जोड असावा, पण प्रॉब्लेम एवढाच येतो की ठेवण्यासाठी जागा राहत नाही. सो तर मी असं सगळं एक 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 करीत संपूर्ण काम असं आवरून घेतलं. आणि जेव्हा मी पसारा काढला त्याच्यानंतर मला खूप कंटाळा यायला लागला. असं वाटायचं की नसतं काढलं तर परवडलं असतं, पण जर मी पेटी वगैरे नाही आवरली तर ते खूप राडा दिसतो ना. तर तुम्ही पाहू शकता हे जे बँगल्स आहेत, बांगड्या, हे मी आज गेले तीन वर्ष अगोदर घेतलेले आहेत, कारण आम्ही गेलेलो होतो फिरायला दोन धामला. हे त्याच्या बांगड्या आहेत आणि माझ्याकडे आठवण म्हणून आहे, त्याच्यामुळे मी ह्या बांगड्या जास्त यूज पण नाही करत, कधीतरी व्हिडिओमध्ये घालत असते, नाही तर मग जसं आहे तसेच पडून असतात. मग मी तर पटकन असं सामान वगैरे आवरून घेतलं. आणि जो फोटो तुम्ही पाहिलेला आता तो माझ्या लहानपणीचा फोटो होता. आणि उरलेलं सामान ठेवायला जागा नव्हती तर ते मी त्याला पिशवीमध्ये भरलं. आणि ब्लॉग आता इथे संपवण्याची वेळ झाली. जर प्लीज तुम्ही नवीन असाल तर प्लीज आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लवकरच लवकर माझे चार हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट होतील आणि माझ्या बड्डेचा सुद्धा ब्लॉग येणार आहे. बड्डेला अजून टाईम आहे, पण आत्तापासून सांगते माझ्या बड्डेचा पण ब्लॉग येणार आहे. सो तर व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.